ए सुमन्या, अरे सुमन्या, अरे बाळ्यानं तिकडे आंब्याला फाशी घेतली बघ.
आता देवा काय करावं?
तू रडायला लागल्यावर मला बी रडू येईल का बस.
ज्याला बाप नाही त्याने रडायचं असतं. तुझा बाप जिताय ना अजून? हा जिताय ना अजून तुझा बाप?
तो तेव्हा आला भून्डीस.
अव आपणच भून्डीस म्हणल्यावर सारी जग दुन्या म्हणन.
हा ना, आपल्याला कुठं अक्कल आहे?
अजून द्या ना.
बावळटच आहे.
आयो, माया ताटात पाणी कुणी ओतलं?
मी ओतलं मी.
का?
माझा आलता मला.
तुला हिंमरे कुठे भेटले रे?
घरात बाय चांगली पाहिजे बर का, नाही तर त्या घराचं वाटूळच.
हळू
ह्या ऐकी येडी गा.
गावरान डिंपल म्हणलं मी.
यायच्या येड्या आवलादी तुमच्या.
अख्ख्या गावात आहे ना, अख्ख्या गावात आमच्या नादी लागायची कोणाची हिंमत नाही. आणि तो आमच्याच गावात राहून आमच्या ताटात हात घालतो.
नाही, तुमचं नवीन प्रकरण कानावर येतंय आमच्या. हलक्यात घेऊ नका सरपंच साहेब.
तुम्ही फक्त बघतच राहा काय करतो ते.
त्याचं काय दडपण घ्यायचंय, खेळच देऊ.
रावण आहे रावण, जित्ता गाडीन तुला.
बाळ्या, अरे घाबरू नको, तू माझा वाघ आहे, माझा वाघ. आयुष्यात एक चूक एकदाच करायची, ती चूक पुन्हा आयुष्यात कधीच करायची नाही. आता ठरलंय ठरलं, आता माघार नाही.
चल भरतळी.
भाऊ, आम्हाला तळी भरायची गरज नाही. लागा तयारीला. धनगर बोलला म्हणजे मल्हार बोलला.
लय हलकट गाड्या तू.
असू दे, चल.
येताना तरी घालशील का बाबा?
अरे रुपया नाही जवळ.
अरे पन्नासच तरी टाक.